Happy birthday to you. Happy birthday dear Spruha.
नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या चॅनलवर एका नव्या व्हिडिओमध्ये. मी संजय तुमच्या सगळ्यांचं पुन्हा एकदा स्वागत करतो. तर मित्रांनो, आज आहे रविवार सोळा फेब्रुवारी, आज आहे संकष्ट चतुर्थी. तर आम्ही आज चाललेलो आहोत महडच्या वरद विनायकाच्या दर्शनाला. अष्टविनायकापैकी एक गणपती म्हणून ह्या गणपतीची ख्याती आहे. तर चला आमच्यासोबत आणि तुम्ही दर्शन घ्या. आणि आजचा दिवस अजून स्पेशल आहे, कारण काय?
कारण का आज माझा Birthday आहे.
येस, आज आहे स्पृहाचा Birthday. आमच्या स्पृहाला आज अकरा वर्ष पूर्ण झालेत. Happy birthday Spruha.
Thank you.
चला तर मग आमच्यासोबत चला आणि तुम्हीही दर्शन घ्या. आणि बर्थडेचं सेलिब्रेशन आम्ही करणार आहोत ते सुद्धा तुमच्याबरोबर शेअर करतो. चला तर मग गणपती बाप्पा
चला.
मोरया, मोरया, जय महादेव.
मंगलमूर्ती उंदीर मामा की हर हर. तर आता आम्ही आहोत मुंबई पुणे हायवेला, जुना मुंबई पुणे हायवे जो आहे त्या रोडला आहोत. आणि महड हे अंतर जे आहे पनवेलपासून साधारण वीस ते बावीस किलोमीटर अंतरावरती आहे. या रोडला जाताना आपल्याला मध्ये दोन तीन मंदिरं सुद्धा लागतात. एक तर आहे नढालचं पंचायतन मंदिर आणि दुसरं आहे त्याच्या पुढे दोन किलोमीटर अंतरावरती आहे चौक फाट्याला जे आहे मिनी बद्रीनाथ. दोन्हीचा ब्लॉग मी बनवलेला आहे, तुम्हाला पाहिजे असेल तर त्याची लिंक जी आहे मी डिस्क्रिप्शनमध्ये देतो, तर तुम्ही बघून घ्या. आज संडे आहे त्याच्यामुळे रायडर्स लोक भरपूर मिळत आहेत आपल्याला इथे, राईड करणारा जाणारे. श्री गणपती संस्थान महड तर्फे आपले हार्दिक स्वागत. प्रवेशद्वार गेला. चला आता आम्ही पोहोचलो, आता महडला पोहोचलोय आणि गर्दी भरपूर आहे समोर. हे बघा, इथूनच म्हणजे मेन गेटपासून आतमध्ये आल्याच्या नंतर, म्हणजे प्रवेशद्वारापासून आतमध्ये आल्याच्या नंतर इथूनच आपल्याला ट्रॅफिक दिसते पुढे आणि लाईन पण भरपूर आहे. इकडे आजूबाजूला स्टॉल्स पण आहेत, प्रसाद घ्यायचा असेल किंवा देवासाठी आतमध्ये हार घ्यायचे असेल. दादा कसं आहे हार? हा एक द्या. एक घेतोय, त्याच्यामध्ये आपल्याला मोदक आहेत, नारळ आहे, फुलं आहेत, दुर्वा आहे आणि शंभर रुपये. आणि हे बघा अजून आतमध्ये लाईन आहे भरपूर. इथे बाजूलाच आहे गावदेवीचं मंदिर आहे आणि इकडे पाठीमागे लाईन बघू शकता किती आहे.
श्री अष्टविनायक दर्शन म्हणजे आपले जे आठ गणपती आहेत, मयुरेश्वर, सिद्धिविनायक, बल्लाळेश्वर, पाली, वरद विनायक, महड आणि त्याच्यानंतर इकडे चिंतामणी, थेऊर, गिरजात्मज, लेण्याद्री, विघ्नेश्वर, ओझर आणि महागणपती रांजणगाव. तर असे हे आठ गणपती आहेत, त्यांचा थोडक्यात मॅप दिलेला आहे इथे. हे बघा, आपण आलो इकडून या साईडनं, हे मुख्य मंदिर आहे इकडे आणि इथून आपण सरळ गल्लीतून आल्याच्या नंतर इकडे बाजूला हे भक्त निवास आहे आणि इकडे समोर आहे श्री दत्त मंदिर आणि श्री शनी, राहू आणि केतू मंदिर आहे, तिथं पण आपण दर्शन घेऊ. चला, आणि इकडे त्याच्या बाजूला दत्त मंदिराच्या बाजूला तिकडे शनी मंदिर आहे आणि राहू केतू सुद्धा मंदिर आहे.
नमस्कार करा.
सो नमस्कार केलास का? तर दर्शन अगदी आमचं खूप छान झालं है ना. अगदी गाभाऱ्यापर्यंत जाता येतं. इथे ह्या मंदिराची खासियत ही आहे की तुम्हाला अगदी गाभाऱ्यापर्यंत, गणपतीच्या चरणापर्यंत आपण जाऊन दर्शन घेऊ शकतो. कसं वाटलं आई? खूप छान, मस्त वाटलं. आणि मेन म्हणजे इथे तुम्ही येताय तर इथे भक्तनिवासची व्यवस्था सुद्धा आहे आणि त्याचे चार्जेस आहेत ते तुम्हाला मी डिस्क्रिप्शनमध्ये देतो, त्यांचा कॉन्टॅक्ट नंबर सुद्धा तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये देतो. आणि महत्त्वाचं म्हणजे इथे अन्नछत्र आहे, म्हणजे महाप्रसाद जे आहे ते इथे असतं दुपारी बारा ते एक या दरम्यान असतं, पण संकष्ट चतुर्थीच्या दिवशी हे अवेलेबल नसतं, इतर दिवशी बारा ते एकच्या दरम्यान अवेलेबल असतं. चला तर मग आम्ही आता इथून निघतोय. शिवांश मस्ती करायला सुरुवात झाली आहे शिवांशची. काय शिवांश, है ना, पोटात भर पडली ना?
पोटपूजा झाली आता.
आबा आबा कसं करतोय.
काय?
पोटपूजा झाली आता.
चला तर मस्त अगदी छानपैकी दर्शन झालं आमचं, आहे की नाही?
हो.
स्पृहा, कसं वाटलं तुला?
मला तर खूपच छान वाटलं आणि देवळ पण खूप छान होता.
सकाळी जाऊन आलेलो आहोत वरद विनायक टेम्पल महड येथे दर्शन घेऊन आलेलो आहोत आणि आता संध्याकाळची वेळ आहे, Birthday celebration चालू आहे. स्पृहाचे सगळे फ्रेंड्स आलेले आहेत आणि स्पृहा पण रेडी झालेली आहे. चला मग भेटूया. हाय स्पृहा, हे सगळे हाय. आणि इकडे आई उभी आहे. शिवांश हाय. Okay good. आणि Birthday डेकोरेशन केलेलं आहे अशा पद्धतीने. कितीचं डेकोरेशन आहे, स्पृहाची चॉईस आहे. चला आता आणि हे सगळे खाली बलून, आता Birthday केक कापूया. इकडे स्पृहाला Birthday बॉम्ब देणं चालू आहे, सगळे फ्रेंड लोक Birthday बॉम्ब देत आहेत.
हा, लाव दीदीला, लाव लाव दीदीला.
Happy birthday to you. Happy birthday to you. Happy birthday, dear Spruha. Happy birthday to you. May God bless you. May God bless you. Happy birthday, dear Spruha. Happy birthday to you. अच्छा चलो ठीक आहे. आता स्पृहा सांगणार कुणी कुणी काय दिलंय ते.
तर हा दिलेला आरोहीने सर्वात मोठा दिलाय.
ओके चला ठीक आहे, बघूया काय आहे ते. काय मिळालं?
छोटासा गिटार.
वाव मस्त, सुपर. दाखव शिवांसाठी. Very good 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 good. हे बघ शिवांश, तुझ्यासाठी दिलं दीदीने. दीदीला बोल thank you. त्या आरोही दीदीला बोल thank you. हे बघ ती आरोही दीदी. <laughs> हा
हा, हिने कधी न्यू दिलाय.
काय दिलंय?
हार्टचा नेकलेस दिलाय.
नेकलेस आहे. Okay good. खोल.
हा दिलाय रुद्वी. हा.
हा
अरे हा बघा, हा भेटतो ना.
काय आहे ते?
मॅग्नेट सारखा आहे ना, मॅग्नेट सारखा दिलाय हिने.
कोणी दिलं? रुद्वीने.
रुद्वीनी.
हा अच्छा, वाव मस्त आहे. आणि हा कलर सेट, वाव मस्त, छान.
कलर्स. आज्ञा कलर्स.
Wow colours again.
अ, हा.
वाव मस्त.
हे बघ, हे नेकलेस.
काय नेकलेस आहे ना? हा मस्त.
कोणी दिलं?
ओवीनी.
सगळ्यांचे ओपन करायचे गिफ्ट.
यशस्वी. पेन दिलंय, ball pen.
Ball pen, wow.
ह्या दिशाने दिले.
बघूया काय घेतलं.
मला वाटतं पेन
काय आहे?
पेन दिलाय तिने.
पेन दिलंय.
Ball pen.
Okay good.
Ball pen दोन्ही.
और कौन बचा है?
उन्नतीचा.
उन्नती.
अरे हा बघ का.
अरे वाव मस्त.
रिटर्न.
<laughs> रिटर्न गिफ्ट मिळाला. <laughs> चला बसा बसा रे, चला
सगळे खतम झाले.
चला बसा.
आणि हा होता सुखदा.
हे कोणी दिलं? सुखदाने दिला.
सुखदा.
Okay good.
आणि हा Ishika.
Ishika, wow मस्त.
Thank you.
थांब दादा थांब बस. वाव तुला ओपन करून पाहिजे शिवांश. ओके काय डिस्कस करताय? स्पृहासाठी सरप्राईज होतं. आम्ही घेऊन आलोय स्पृहाला मूवीला, है ना? कसं वाटलं सरप्राईज स्पृहा?
खूप छान वाटलं.
मस्त. कुठं मूवी आलो बघायला?
छावा.
हा येस, चला बघूया. आम्ही आलोय आता रात्रीच्या दहाच्या शोला आलेलो आहे आणि थिएटर एकदम हाऊसफुल आहे. तर आत्ताच आम्ही मूवी बघून आलेलो आहोत आणि खरंच खूप छान मूवी आहे, प्रत्येकाने बघावा असा मूवी आहे. स्पृहा तुला कसा वाटला मूवी?
मला तर खूपच छान वाटला.
प्रत्येकाने बघितलाच पाहिजे असा हा मूवी आहे. तर स्पृहाचा आजचा दिवस पण खूप छान गेला. काय स्पृहा, मजा आली
हम्म, खूपच मजा आली, खूप एन्जॉय केला.
आहे ना? सकाळी देवदर्शन झालं, त्याच्यानंतर Birthday celebration आणि त्याच्यानंतर मूवी, आहे की नाही? आणि उद्या परत स्कूल.
हा.
कसं वाटतंय?
अरे उद्या स्कूल नसायला पाहिजे होतं.
हां, स्कूल नसायला पाहिजे होतं. चला तर स्पृहाने आजचा हा दिवस खूप एन्जॉय केला, तिच्यासोबत आम्ही सुद्धा खूप एन्जॉय केलं. चला तर मग हा ब्लॉग मी इथेच एंड करतो. तुम्हाला हा ब्लॉग कसा वाटला हे कमेंट करून नक्की कळवा. आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि तुमच्या फ्रेंड सर्कलमध्ये सुद्धा शेअर करा. आणि चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब जरूर करा, जेणेकरून आमचे येणाऱ्या व्हिडिओचे अपडेट तुम्हाला मिळतील. चला तर मग भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत काळजी घ्या.
बाय.
बाय.